विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आधी ही क्लिप पहा.
बोलायचं नाही.
तुम्ही बोलायचे नाही मॅडम आता.
मी एक शासनाचा अधिकारी म्हणून तुमचं
मला सांगा, जर टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता तर आपण
तर आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो खूप सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. आत्ताचाच नाही तर अजून भरपूर असे व्हिडिओ आहेत जे की इथून मागच्या CET परीक्षेत देखील व्हायरल झाले होते आणि त्याच्या मागच्या परीक्षेत देखील झाले होते. जेणेकरून काय होतं की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर रूल वाचत नाही, सगळ्यात पहिले ॲट फर्स्ट रूल वाचले पाहिजे, रूल वाचून गेलं पाहिजे, नाही तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाही, त्यामुळे चुका होतात. तर सगळ्यात पहिले तुम्हाला त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये असं होतं की हॉल तिकीटची वेबसाईट क्रॅश होती, काही जणांचं हॉल तिकीट डाउनलोड करताना आलं नाही. त्यामुळे मी आधीच सांगत असतो की हॉल तिकीट हे वेळेवर काढा, ऑन टाईम काढा. हॉल तिकीट ची कलर आणि म्हणजे तुम्ही झेरॉक्स घेताना दोन्ही घ्या, ब्लॅक आणि कलर, दोन्ही झेरॉक्स तुमच्यापाशी ठेवा. त्यानंतर तुम्हाला 1 तास आधी पेपरच्या सेंटरच्या त्या ठिकाणी जाऊन थांबायचं आहे, जेणेकरून तरच तुम्हाला घेतलं जाईल आतमध्ये चेक वगैरे करून, नाही तर अन्यथा तुम्ही 5 मिनटं आधी गेला तर काही उपयोग होत नाही, तुम्हाला आतमध्ये सोडत नाहीत. तर त्यामुळे देखील असं पद्धतीचं वातावरण तयार होतं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे की भरपूर जण Dresscode फॉलो करत नाही. ड्रेस कोडचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, कोणता घालावा कोणता घालू नये आणि काय काय न्यावं ही सगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. पाऊच वगैरे न्यावं का, स्मार्टवॉच न्यावं का, नाही न्यायचं, स्मार्टवॉच न्यायचं नाही, पाऊच ठीक आहे चालेल, ठीक आहे. कॅल्क्युलेटर वगैरे असं काही चालणार नाही, कारण की कॉम्प्युटरच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला कॅल्क्युलेटर ॲप दिलं जातं, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला तर मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला जे हॉल तिकीट आहे त्याच्यामध्येच रूल दिले जातात, ते वाचले पाहिजे. आणि त्याचबरोबर तुमच्या पालकांना घेऊन जा सेंटरला, 1 तास आधीच जा, कारण की काही अडचण आल्यास अचानकमध्ये तुम्हाला काही सुधारणार नाही. पालक राहतील, हॉल तिकीट काढाय म्हणजे हरवलं आहे समजा मेन टायमिंगला, त्या ठिकाणी तुम्हाला ते अवेलेबल करून देतील. तर अशा पद्धतीसाठी तुम्हाला मी काय करत होते, गायडन्स करत आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही आत्ता जा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यावर अशी वेळ नाही येऊ यासाठी आपण असे व्हिडिओ बनवत असतो. आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा. व्हॉट्सअप ग्रुप अजूनही जॉईन केला नसेल तर त्या ठिकाणी फ्री नोट्स मिळत राहतात, नोट्स इम्पॉर्टंट PDF सगळं मिळत राहतं, व्हिडिओ रिलेट सगळे व्हिडिओ CETचेच आहेत. हे चॅनल CETचं बनवलेलं आहे आपण GMSकडून तर्फे आपण GMS CET 2.0 हे चॅनल बनवण्यात आलेलं आहे, ठीक आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, ठीक आहे. तर GMS गजब मराठी स्टडी या यूट्यूब चॅनलला देखील करा आणि ह्या चॅनलला देखील करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हा, कारण त्या ठिकाणी नवनवीन अपडेट्स, इम्पॉर्टंट अपडेट्स येत राहतात, ठीक आहे. आणि हा Big Alert कशासाठी आहे, तर भरपूर जण हॉल तिकीटच विसरतात काढायचं. अजूनही ज्यांनी हॉल तिकीट काढलं नसेल लवकर जा वेबसाईटवरती हॉल तिकीट काढा. वेबसाईट क्रॅश होतात, नंतर चालत नाही, ठीक आहे, पेपरच्या आधी, कारण की वेबसाईट बंद केलेल्या असतात, झेरॉक्स सेंटरवर देखील चालत नाही, कुठेही चालत नाही. त्यामुळे आत्ता जा हॉल तिकीट काढून घ्या आज सगळ्यात आधी, ठीक आहे. PCB, PCM, एमचे नसते आले, PCBचे जे एमचे रिलीज होतील PCBने काढून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर या सर्व विद्यार्थ्यांना ही बिग अलर्ट होती आणि ही अलर्ट जी आहे ती आपल्याच चॅनलवरती मिळत असते. त्यामुळे अजून ड्रेस कोडचा व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे ड्रेस कोडची आणि तो देखील पाहून घ्या. त्याच्यामध्ये भरपूर रूल्स रेग्युलेशन आपण सांगितलेले आहेत. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.